तुमची पण कोर्टामध्ये दिवाणी किंवा फौजदारी स्वरूपाची केस आहे का आणि या केसमध्ये तुम्हाला पुढची तारीख किती दिली हे माहीत नाही आणि ही तारीख तुम्हाला मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने जाणून घ्यायची असेल किंवा आपले केस ही पुढच्या तारखेला कोणत्या स्टेजसाठी आहे किंवा कशासाठी नेमलेली आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुमची पण कोर्टामध्ये दिवाणी म्हणजे जमिनीबाबतची किंवा फौजदारी स्वरूपाची एखादी केस असेल आणि या केसमध्ये पुढची तारीख किती दिली याबाबत जर तुम्हाला माहिती नसेल, काय होतं बऱ्याचदा आपण एखाद्या तारखेला जर कोर्टामध्ये गेलो नाही तर त्याच्या पुढची तारीख किती पडली.